नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गायक संगीतकार राहुल देशपांडेच्या घटस्फोटाची बातमी ताजी असतानाच मनोरंजन विश्वातील आणखी एका अभिनेत्रीने घटस्फोट घेतल्याची चर्चा आहे. ही अभिनेत्री तारक मेहता का उल्टा चष्मा मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्री आहे. या अभिनेत्रीचं नाव आहे सिंपल कोल. शरारत आणि तारक मेहता का उल्टा चष्मा यांसारख्या लोकप्रिय मालिकांमधून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री सिंपल कोलने तिच्या वैयक्तिक आयुष्याबाबत एक मोठा खुलासा केला आहे. तब्बल 15 वर्षाच्या संसारानंतर तिने पती राहुल लुंबापासून वेगळं होण्याचा निर्णय घेतला असून घटस्फोटासाठी कोर्टात अर्ज दाखल केला आहे. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत सिंपल कोलने या बातमीला दुजोरा दिला. तिने सांगितले की हा निर्णय दोघांनीही परस्पर संमतीने घेतला आहे. आम्ही दोघांनीही एकमेकांच्या या निर्णयाचा आदर ठेवला आहे. सिंपल म्हणाली, एका कुटुंबापुरतं आमचं नातं मर्यादित नाही, हे नातं त्या पलीकडचं आहे. आमच्या नात्यात सर्व संपलंय हे माझ्या डोक्यात येतच नाही, कारण मी राहुलला इतक्या वर्षापासून ओळखते. अशा शब्दात सिंपलने राहुलच्या नात्याबद्दल खुलासा केला आहे. सिंपल कोलने तारक मेहता का उल्टा चष्मा या मालिकेमध्ये गुलाबोची भूमिका साकारली होती. या भूमिकेमुळे सिंपलला प्रचंड लोकप्रियता मिळाली. मात्र सिंपल 60 वर्षाची असून तिने घटस्फोट घेतल्याने तिच्या चाहत्यांना मोठा धक्का बसला आहे. अभिनेत्री असण्यासोबतच सिंपल एक यशस्वी उद्योजिका असून तिचे अनेक हॉटेल देखील आहे. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री सिंपल कोल आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.